नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे आज अ, देवगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आप्पा भाऊ उफाडे अ, यांच्या शेतावर आणि त्यांना आपण अ, Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर दिले होते. तर बघू शकताय तुम्ही, रोपासाठी एकदम पुरवणीचं रोप आहे, शेंडा पण वाकडा नाही रोपाचा आणि एकदम काडी वगैरे चांगली झालेली आहे, ठोकट रोप आहे एकदम. तर ही रोपाची जी रूट आहे, जी पांढरी रूट एकदम चांगली डेव्हलप झालेली आहे. आणि आताही मी त्यांच्या शेतावर खत टाकायला आलेलो आहे. जवळजवळ त्यांनी आपल्याकडनं सात ते आठ एकरासाठी खत घेतलेलं आहे. आणि ही पांढरी मुळी आणि हे जे रोप आहे, रोपची जी काळी झालेली आहे एकदम ठोकळ आहे. तर बघू शकता ही रोपाची क्वालिटी. तर जवळजवळ आपण इथं कृष्णाभाऊ बोचरे, अंबादास भाऊ बोचरे यांना गेल्या वर्षी खत दिलं होतं आणि त्यांनी वापरल्यानंतर आता त्यांनी यांना सांगितलं की हे खत एकदा वापरून बघा. हे वापरल्यानंतर त्यांना शंभर टक्का रिपोर्ट आलेला आहे आणि जवळजवळ सात ते आठ एकरासाठी आपण खत दिलेलं आहे त्यांना आता. तर काय सांगू इच्छिते काका, का कसं काय वाटतंय रोप?
एकदम भारी.
पावसाच्या मानाने, वातावरणाच्या मानाने रोप कसं आलं तुमचं?
या वावरामध्ये या मापाचं रोपच कधी बसत नव्हतं, असं रोप आलं.
एकदम भारी झालं ना?
एकदम भारी.
तर एकदम जाड रान आहे, बघू शकताय.
पहिलं पहिलं आहे ना, पहिलं भरपूर चांगलं यायचं, पण या पाच सात वर्षाच्या कालावधीत आहे ना काहीच म्हणजे ते नव्हतं राहिलं, पण आता एकदम भारी.
हम्म, हम्म, हम्म. तर आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे ऑल क्रॉपसाठी फर्टिलायझर चालतात, द्राक्ष बागेसाठी चालतं, पेरूसाठी चालतं, त्याच्यानंतर कांद्यासाठी, द्राक्षासाठी, तर अनेक पिकांसाठी आपण चांगले रिपोर्ट काढून दिलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनी एकदा अवश्य वापरून बघा. आता कलिंगड लागवड चालू होणार आहे, टरबूज, तर त्याच्यासाठी पण एकदम चांगले रिपोर्ट मिळणार आहेत. एक मिनटं, हे बघा, ही जी पांढरी रूट आहे, पांढरी रूट एकदम जबरदस्त डेव्हलप आहे. एकदा जय किसान ग्रीन इंडिया कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना चांगले रिपोर्ट काढून दिले. धन्यवाद.